छत्रपती शिवाजी महाराजांनी सुरत लुटली नाही उपमुख्यमंत्री फडणवीस विधानावर ठाम भाजपाचा इतिहास कच्चा जयंत पाटलांची टीका मी जर फुंकलो असतो तर उदयनराजे पडले असते जरांगेंनी वक्तव्य केल्याचा राजेंद्र राऊतांचा दावा तर हा फडणवीसांचा डाव असल्याची जरांगेंची टीका गणपती बाप्पा पुढच्या वर्षी मवियाचं सरकार येऊ दे एकनाथ खडसेंच्या वक्तव्यानं राजकीय वर्तुळात चर्चा मी मुख्यमंत्री होण्यासाठी एकनाथ शिंदेंच्या बाप्पाकडे प्रार्थना पत्रकारांच्या प्रश्नावर जितेंद्र आभाडांची मिश्किल प्रतिक्रिया बाबा आत्राम यांना मोठा झटका मुलगी भाग्यश्री शरद पवारांच्या राष्ट्रवादीत प्रवेश करणार गडचिरोलीच्या अहेरीमध्ये विरुद्ध लेख लढतीची शक्यता केवळ अंगणवाडी सेविकांमार्फतच लाडकी बहीण योजनेचे अर्ज स्वीकारले जाणार सरकारचा मोठा निर्णय ऑनलाईन अर्ज स्वीकारणार ही माहिती पूजा खेडकरला केंद्र सरकारचा दणका भारतीय प्रशासकीय सेवेतून खेडकर बडतर्फ खोट्या दिव्यांग प्रमाणपत्रामुळे कारवाई राज्यभरात गणेशोत्सवाचा उत्साह लालबागचा राजा गणेश गल्लीतील मुंबईच्या राजासह मोठ्या मंडळांचे बाप्पा विराजमान बाप्पाच्या दर्शनाला गणेश भक्तांची प्रचंड गर्दी शिंदे फडणवीस राज ठाकरेंसह बड्या नेत्यांच्या घरी बाप्पा विराजमान सत्ताधारी विरोधकांकडून राजकीय संस्कृतीचंही दर्शन पुण्यातले सर्व मानाचे गणपती विराजमान ढोल गजरात बाप्पांचं वाजत गाजत आगमन सोबतीला लेझिमसह ठेका Thank <laughs>